श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक बावीस सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम. एखाद्या मोठ्या यंत्रामध्ये एक चक्र सुरू झाले की बाकीची सर्व चक्रे आपापल्या परी हळू किंवा जलद फिरू लागतात. त्याचप्रमाणे आपल्या मनाचे आहे. मनाची एक शक्ती काम करू लागली की तिच्याबरोबर इतर सर्व शक्ती देखील हालचाल करू लागतात. मनाला आपल्या शक्तीने ताब्यात आणणे फार कठीण आहे. ते थोर माणसालाच जमण्यासारखे आहे. पारा समोर टाकला तर तो दिसतो, पण काठीने मारला तर तो मारला जात नाही. त्याचप्रमाणे मन आहे हे समजते, पण ते आवरता येत नाही. म्हणूनच भगवंताला शरण जावे. आरशावर घाण पडली म्हणून साफ करण्याचा प्रसंग आला. अंतःकरणाची घाण पुसण्याचे काम साधनाने होते. मिरच्या, मिरे, मीठ इत्यादी पदार्थ एकत्र करून जसा सुंदर मसाला तयार करतात, त्याचप्रमाणे भगवंताच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टींचा मसाला पाहिजे. शुद्ध आचरण, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचे नामस्मरण या त्या तीन गोष्टी आहेत. शुद्ध आचरण म्हणजे प्रामाणिकपणा, धार्मिक आचार आणि नीतीचे वर्तन. शुद्ध अंतःकरण म्हणजे अभिमान नसणे, द्वेष मत्सर नसणे आणि सर्वजण सुखी असावेत अशी भगवंताची प्रार्थना करणे. भगवंताचे नामस्मरण म्हणजे भगवंताचा केव्हाही विसर न पडणे. नवऱ्याला देव आवडत नाही म्हणून बायकोने नामस्मरण सोडण्याचे कारण नाही. तिने नाम घेतले तर पत्नी धर्म सोडला असे होत नाही. मनात येणारे भलते सलते विचार हे नामाच्या प्रेमाला आडकाठी करतात. त्यांचा बंदोबस्त करण्याचा उपाय म्हणजे या विचारांना थाराच देऊ नये म्हणजे झाले. एक मोठा पोलीस अंमलदार चोर पकडण्यात हुशार होता. तो असे करे की चोर ज्या बाईच्या नादी असेल तिला फितूर करून घ्यायचा, म्हणजे चोर आपोआप नेमका सापडे. त्याचप्रमाणे आपले मन जिथे गुंतते तिथे भगवंताला ठेवला की मन आपल्या ताब्यात आलेच म्हणून समजा.
मनाचे संयमन करायला दोन उपाय आहेत. एक म्हणजे पातंजल योग आणि दुसरा म्हणजे भगवंताची भक्ती. पातंजल योग म्हणजे युक्ताहार विहार, नियमित राहणे आणि इंद्रियांचा निरोध करणे. भगवंताची भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम. या प्रेमाची साधने कोणती? तर भगवंताचे नामस्मरण, त्याचे कथाकीर्तन, साधू समागम आणि त्यातल्या त्यात सद्गुरूंची कृपा ही होत. भगवंताच्या स्मरणाशिवाय जी कर्मे होतात ती वाईट कर्मे होत. कोणताही खाण्याचा किंवा पिण्याचा पदार्थ भगवंताचे नाम घेतल्याशिवाय खायचा नाही असा नेम ठेवला तर नाम आपोआप येते. कोणत्याही परिस्थितीत आपण नामस्मरणापासून ढळूच नये. जो नामात प्रपंच करील त्याचा अभिमान नष्ट होऊन त्याला सुखासमाधानाचा लाभ झाल्या वाचून राहणार नाही. अनावर मनाला नामाचे ओंडके बांधावे म्हणजे भगवंताचे प्रेम येते. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आपलं मन हे अतिशय शक्तिशाली आहे. त्याची एक शक्ती काम करू लागली ना की त्याचबरोबर त्याच्या इतरही शक्ती हालचाली करू लागतात. पण मुळात या मनावर ताबा ठेवणं अतिशय कठीण आहे. कारण मन आहे हे आपल्याला कळतं, पण ते आवरता मात्र येत नाही. आणि ते आवरण्यासाठी एकच गोष्ट करावी लागते आणि ती म्हणजे भगवंताला अनन्य भावाने शरण जाणं. मुळात भगवंताच्या भक्तीसाठी, त्याच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे शुद्ध आचरण, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचं नामस्मरण. आपली प्रत्येक गोष्ट ही भगवंताच्या स्मरणात करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी सातत्याने त्याचं नामस्मरण करणंही आवश्यक आहे. पण या भक्तीमध्ये, या नामस्मरणामध्ये आड काय येतं? तर अर्थातच आपले विचार. आपल्या मनात येणारे असंख्य विचार हे आपल्या नामस्मरणाच्या आड येत असतात. पण म्हणूनच आपण काय करावं तर या विचारांनाच बाजूला ठेवावं. जेव्हा हे विचार येतात ना, ज्या विषयात आपलं मन अडकतं असं आपल्याला वाटतं, त्यावेळी भगवंताला तिथे ठेवावं म्हणजे झालं. तसंच महाराज सांगतात की भगवंताच्या भक्तीसाठी, त्याच्या प्राप्तीसाठी दोन गोष्टी आहेत, दोन मार्ग आहेत. एक म्हणजे पातंजल योग आणि दुसरी म्हणजे भगवंताची भक्ती. भगवंताची भक्ती म्हणजे काय? तर अर्थातच भगवंताविषयी अत्यंत प्रेम. आपला पूर्ण प्रपंच हा आपण नीटनेटकेपणाने करावा, पण कोणत्याही फळाची अपेक्षा न करता सारं काही त्याच्या इच्छेने होत आहे असं मानून आपण आपला परमार्थ साधण्याचा प्रयत्न करावा. आणि असं करण्याचा जो प्रयत्न करतो त्याला भगवंताची कृपा लाभल्याशिवाय आणि आपल्या आयुष्यातलं सुख समाधान लाभल्याशिवाय राहतच नाही. तेव्हा हे अशी भगवंताची कृपा आणि भगवंताचं समाधान तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना.
आज नवरात्रीच्या उत्सवाला अतिशय जल्लोषात सुरुवात झाली आहे. देवी मातेची अधिकाधिक साधना आपल्या साऱ्यांच्याच हातून हो आणि तिचे कृपाशीर्वाद तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या आयुष्यात लाभोत, हीच त्या माऊलीचरणी आणि आपल्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.